रूप तुझ देखन पोरी विसरू नको ग, रूप तुझ देखन पोरी विसरू नको ग, तुझ्या या लाडक्या नवऱ्याला विसरू नको ग, तुझ्या या लाडक्या नवऱ्याला विसरू नको ग.
पण मी कुठं विसरले?
भांडी आणि धुन धुताना कसा तुला आठवतो, भांडी आणि धुन धुताना कसा तुला आठवतो, तीच पण चहा पिताना कसा तुला दिसत नाही, चहा पिताना कसा तुला मी का दिसत नाही, का दिसत नाही नेमकं चहा पाणी करताना?
चहा पाणी करताना तुम्ही कामात असता पौची पप्पा.
हा. असलं कसलं काम असतंय मला?
कामात असते म्हणून बोलवत नाही.
मुद्दामन करते हे नको सांगू तुम्हाला.
मी गोष्टीला मुद्दाम नको करू आहे का?